Shri Swami Samarth. आज मी ज्याच्यावर बोलणार आहे त्याच्यापेक्षा सोपं मी काहीही बघितलेलं नाही. It needs ten second of yours. मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक जादूगर लपलेला असतो. जेव्हा पाहिजे आपण तेव्हा जादू करू शकतो. फक्त आपल्यामध्ये क्लॅरिटी पाहिजे, स्टेप्स माहिती पाहिजे आणि आणि आपल्याकडे सगळ्यात चांगलं गायडन्स हवं आहे. आणि मग बघा तुम्ही कशी जादू होते. आज मी एक साधी सोपी सिंपल टेक्निक तुमच्यासोबत शेअर करते. त्याचे काही उदाहरण मी तुम्हाला सांगते. माझ्या मुलाची एक्झाम चालू होती आणि आदल्या दिवशी त्याची खूप तब्येत बिघडली, तेव्हा मी ही टेक्निक यूज केली. दुसरं उदाहरण, आमच्या शेजारच्या मावशींकडून दोन हजार रुपये कुठेतरी ठेवले गेले होते आणि त्यांना आठवतच नव्हते. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही अशी अशी टेक्निक करून बघा. माझ्या मुलासाठी जेव्हा मी ही टेक्निक वापरली तेव्हा त्याला सकाळी उठल्यानंतर बघते तर तो एकदम फ्रेश झालेला. आणि ज्या शेजारच्या मावशींना सजेस्ट केलेली ही टेक्निक त्यांनीसुद्धा करून पाहिली. दोन दिवसाच्या आत त्यांना रिझल्ट मिळाला. खूप चमत्कारिक टेक्निक आहे, फक्त दहा सेकंदाचीच आहे. आता जे मी तुम्हाला सांगायला जाते ते कृपया करून शांतपणे ऐका आणि व्यवस्थित समजून घ्या. रात्री झोपण्याच्या पहिले फक्त तुम्हाला ही एकाच वेळी करायची आहे. बेडवर सरळ झोपून घ्यायचं आहे. ही टेक्निक झोपूनच करायची आहे, बसून नाही करायची. तुमचा जो प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जी काही अडचण आहे त्याच्या रिलेटेड फक्त तुम्हाला एक शब्द बोलायचा आहे की thank you divine for showing me की माझा असा असा प्रॉब्लेम सॉल्व झालेला आहे. जेव्हा माझ्या मुलाची एक्झामच्या वेळी तब्येत बिघडली तेव्हा मी हेच शब्द बोलली होती की thank you divine for showing me की माझ्या मुलाला बरं वाटतंय. आणि आमच्या शेजारच्या मावशींना देखील मी हेच बोलायला सांगितलं की thank you divine for showing me की मी ठेवलेले दोन हजार रुपये मला सापडलेले आहेत. लँग्वेज ही तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, तुम्हाला जी सोपी वाटेल ती. तर तुम्ही ही साधी सोपी टेक्निक यूज करून बघा. तुम्हाला कसा रिझल्ट येतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. प्रत्येक छोट्या छोट्या क्षणात आनंद शोधा, कारण सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे ना, जिंदगी ना मिलेगी दोबारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.